नमस्कार, नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. महात्मा फुले कृषी विद्यापीठ, ॲग्रिकल्चर युनिव्हर्सिटी, कृषी विद्यापीठ राहुरी यांच्यामार्फत नवीन भरतीची जाहिरात जाहीर करण्यात आलेली आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण विस्तारित माहिती पाहूयात या जाहिरातीबद्दल. पाहू शकता, जे अधिकृत नोटिफिकेशन आहे महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी यांच्या अंतर्गत applications are invited for temporary young post of young professional या पदासाठीची भरती आहे under AICRP on Simpson Director Research Grants for conducting technical work at Agriculture Research Station, Jalgaon. जळगावसाठी आहे भरती. यामध्ये पाहू शकता, YP 1 म्हणजेच यंग प्रोफेशनल 1 या पदासाठीची भरती आहे. 25,000 पर मंथ स्केल आहे, पेमेंट स्केल. इसेन्शियल क्वालिफिकेशन आहे BSc agriculture किंवा horticulture from recognized university. Desirable आहे 2 वर्षाचा experience in conducting field experiments. याच्यामध्ये एमोल्युमेंट्स देण्यात आलेला आहे 25,000 पर मंथ. ॲग्रीमेंट पिरियड आहे, period of appointment initially for 6 months are likely to be extended, म्हणजे पुढे वाढवलं जाऊ शकतं 6 महिन्यानंतर. यामध्ये अर्ज करण्याची पद्धत जी आहे ऑफलाईन आहे. अर्ज जो आहे Principal Scientist, Oilseed Research Station, Jalgaon, जळगावसाठी अर्ज केला जाऊ शकतो. या ॲड्रेसवर तुमचा जो अर्ज आहे ऑफलाईन पद्धतीने महत्त्वाच्या डॉक्युमेंटसह पाठवला जाऊ शकतो. 10 जून 2024पर्यंत अर्ज केला जाऊ शकतो. डिटेलमध्ये जी माहिती आहे, अधिकृत माहिती जाहिरातीमध्ये आहे. जाहिरातीची लिंक, PDF link description बॉक्समध्ये आहे. डाउनलोड करून विस्तारित माहिती चेक करू शकता. अशा पद्धतीने विविध पदांची जी भरती आहे यंग प्रोफेशनल 1 या पदासाठीची, यासाठी अर्ज केला जाऊ शकतो. त्याचबरोबर पुढच्या भरती updates, study material, online test series, police भरती प्रॅक्टिस टेस्ट आणि अधिक माहितीसाठी.